नमस्कार, महासत्ता टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मी अजय गायकवाड. नेरळमध्ये रात्री 10 वाजण्याच्या सुमारास झालेल्या गोळीबाराने नेरळ पूर्णतः परिसर हादरून गेलेला आहे. येथील रहिवासी असलेले सचिन अशोक भवर यांच्यावर अज्ञातांनी गोळीबार केला आहे. या गोळीबारामध्ये ते जखमी झालेत आणि या जखमी अवस्थेतच ते नेरळ पोलीस ठाण्यात पोहोचल्याने ही घटना उघडकीस आलेली आहे. रात्री 10 वाजण्याच्या सुमारास नेरळ पेशवाई मार्गावर घडलेल्या बंदुकीच्या आवाजाने नेरळ परिसर हादरून गेलाय. येथील राहत असलेल्या सचिन अशोक भवर, राणा श्री स्वामी समर्थ संकुल यांच्यावर मोटरसायकलवरून आलेल्या दोन अज्ञात व्यक्तींनी सलग दोन गोळ्या झाडत त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने पहिली गोळी हुकली तर दुसरी गोळी उजव्या कमरेजवळून घासून गेल्याने भवर थोडक्यात बचावलेत. दरम्यान जखमी अवस्थेत भवर नेरळ पोलीस ठाण्यात पोहोचल्याने खळबळजनक घटना समोर आली. सोमवार 24 नोव्हेंबर रोजी भवर हे अंबरनाथहून मित्रासोबत मोटरसायकलवरून नेरळकडे येत होते. शेलू येथे मित्राला उतरवल्यानंतर ते एकटेच पेशवाई रोडने घरी मोटरसायकलवर जात असताना दोन अज्ञात व्यक्तींनी मोटरसायकलवरून त्यांचा पाठलाग करत होते. पुलाजवळ अंधाराचा फायदा घेत आरोपींनी भवर यांची गाडी अडवली. मागच्या सीटवर बसलेल्या व्यक्तीने पहिली गोळी झाडली, ती चुकली. त्यानंतर लगेचच दुसरी गोळी झाडली, जी भवर यांच्या कमरेजवळून लागून गेली. यावेळी आरोपी फरार झाले तर जखमी भवर तत्काळ नेरळ पोलीस ठाण्यात पोहोचले. जखमींना पाहताच नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी भवर यांना तत्काळ नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करून उपचार सुरू केले. त्याचसोबत ढवळे यांनी आपल्या पोलीस टीमसह CCTV तपासणी सुरू केली असता धक्कादायक माहिती मिळाली आहे. गोळीबार करणाऱ्या आरोपींपैकी एकाचा भवर यांच्याशी पूर्वीचा वाद होता. आरोपीचे नाव अविनाश जगन्नाथ मार्के, वय 45 असे असून तो भवर राहत असलेल्या स्वामी समर्थ चाळीत काही वर्षापूर्वी फॅमिलीसोबत राहत होता. तपासात पुढे आले की मार्के हा धुळे शहरात 15 गुन्ह्यांमध्ये वॉन्टेड असून सराईत गुन्हेगार आहे. दुसऱ्या आरोपीची ओळख अद्याप पटलेली नाही. 3 वर्षापूर्वी चाळीत राहायला आलेल्या आरोपी मार्के यांचा काही महिन्यांपूर्वी पाण्याच्या वादातून स्थानिक रहिवाशांमध्ये भांडण झाले होते. त्या भांडणानंतर आरोपी घर सोडून गेला होता. भवर यांच्या मते याच वैमनस्यातून हा जीवघेणा हल्ला झाला असावा. नेरळ पोलिसांचे 3 पथक आता तयार करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी रात्री उशिरा गुन्हा दाखल करून 3 विशेष पथक आरोपींचा शोध घेण्यासाठी नेमले आहेत. यावेळी ढवळे, पोलीस उपनिरीक्षक भास्कर गच्चे आणि पोलीस टीम CCTV footage, जुन्या तक्रारी आणि सूत्रांकडून माहितीचा आधार घेत तपास करत आहेत. शांत असलेल्या नेरळ परिसरात अचानक झालेल्या गोळीबाराने नागरिक भयभीत झाले आहेत. जखमी भवर यांना पुढील उपचारासाठी कर्जत भिवपुरी येथील रायगड हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले आहे. नेरळ पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी सांगितले, गोळीबार अत्यंत गंभीर आहे. आरोपींपैकी एकाची ओळख पटली असून त्याला पकडण्यासाठी पोलिसांची 3 पथके रात्रंदिवस शोध घेत आहेत.
इकडे. माझं नाव सचिन अशोक भवर. मी बदलापूर मानकिवली MIDCला जॉबला होतो. संध्याकाळी मी कामावरून घरी जात असताना पेशवाई रोड येथे दोन अज्ञात माणसं आले. त्यातला पहिला जो मनुष्य होता तो माझ्या ओळखीचा नव्हता. मागचा जो होता तो अविनाश मार्के होता. त्यांनी डायरेक्ट गाडी आडवी करून माझ्यावर 2 राऊंड फायर केला. पहिला राऊंड मिस झाला आणि सेकंड राऊंड माझ्या कमरेवर येऊन लागला. मी त्याच अवस्थेमध्ये कसं तरी जाऊन तिकडे चौकीवर गेलो. जो काही घडलेला प्रकार आहे माझा तो सगळा मी सरांना सांगितलेला आहे आणि आता पुढची जी काही प्रोसेस आहे ते साहेब करत आहेत. आणि सर, ते अविनाश मार्के जे जे आहेत ते माझ्या चाळीमध्ये माझ्या बाजूच्या रूमला राहायलाच आहे, पण त्यांच्या माझ्यामध्ये काही वाद नव्हता. पण त्यांनी असं का केलं ते मला अजिबात कळलेलं नाही आहे.
तुम्ही जाणणार पण त्यांना कसं.